आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ बहुजन समाज पार्टीचे उमेदवार हुलगेश चलवादी यांच्या प्रचारार्थ श्रीमती मायावती यांची जाहीर सभा. बहुजन समाज पार्टीचे वडगाव शेरी मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार हुलगेश चलवादी आणि पुणे जिल्ह्यातील सर्व बहुजन समाज पार्टीचे विधानसभेचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा श्रीमती मायावती यांची जाहीर सभा होणार आहे. त्यासाठी प्रादेशिक मनोरुग्णालय अर्थात मेंटल हॉस्पिटल, येरवडा, पुणे येथे सभेची जय्यत तयारी सुरू आहे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती, महाविकास आघाडी तसंच बहुजन समाज पार्टी या पक्षामध्ये तिरंगी लढत होत आहे. त्यातच बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा, उत्तर प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री श्रीमती मायावती यांची तब्बल 15 वर्षानंतर रविवारी 17 तारखेला होणाऱ्या जाहीर सभेमुळे वडगाव शेरी मतदारसंघातील या तिरंगी लढतीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. याबाबत बहुजन समाज पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते अशोक देवकर यांच्याशी Action Maharashtra News चॅनेलच्या प्रतिनिधींनी साधलेला संवाद.
बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन मायावती यांची सभा होत आहे. या सभेच्या निमित्ताने त्यांची काय तयारी आहे? अशोकजी, काय सांगाल याबद्दल?
रविवार दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता मेंटल कॉर्नर, येरवडा येथे जंगी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील उमेदवार व वडगाव शेरी मतदारसंघातील हुलगेश चलवादी अधिकृत उमेदवार आहेत, त्या यांच्या प्रचारार्थ जंगी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आणि गेले 15 वर्षानंतर बहीण कुमारी मायावती हे पुण्यात येत आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये, बामसेफ व इतर अनेक संघटनामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आणि तरी तुम्ही या पूर्व मुख्यमंत्री बहीण कुमारी मायावती, राष्ट्रीय अध्यक्ष बसपा यांचे विचार ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहकार्य करावे ही नम्र विनंती करीत आहे.
वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाच्या अपडेटसाठी पाहत रहा Action Maharashtra News.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.